तर आज आपला तिसरा दिवस आहे फार्म हाऊसचा आणि आताच आम्ही चाललो मटण आणायला. शेवटचा जेवण आहे आजचा आमचा इथला आणि आज आम्ही दुपारी इथून पॅकअप करणार आहोत, निघणार आहोत.
आता मॉर्निंगचा इथला व्ह्यू बघा फक्त. बघा गाईज, किती भारी व्ह्यू आहे. आणि या इथे लसूण सुलतान बघा. गाईज, ही बघा अंग धुताय शिवा. बघा शिवा पाहून दाखवून आता तुम्हाला.
गाईज, तुम्हाला काही सांगू, आणि बेरका पकडली.
हे बघा सगळे अंग धुतान.
काल रात्रीने पाऊस पडला म्हणून इथं बेडका होती. आम्ही इथं आलो ना बेडका.
हे बघा शिवा, शिवा हाय कर. आता किती पास पास उतरले ना बघा हावरी. यो बा, यो बा, नाश्ता करायला हे बघा.
वडापाव आणल्यात, आत्ताच आलो मटण घेऊन आणि वडापाव घेऊन आले आम्ही. बघा वडापाव, सकाळचा नाश्ता. हो बघा बाई, लय भारी दिसतंय टप्पू. डा रा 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 रा. आ, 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 डा रा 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 रा. बायचा नाकत तवरा म्हणा द्यायला तरी तवराच म्हणा दिसतंय. आता प्रोग्राम चालू झालेला आहे.
इथं सगळी आता जेवतात. नाणे काला तोंड लपवतस बघू. इकडे बघा. त्यात ना.
आम्ही घेतो आता संन्यास, निघतो आम्ही.
हा.
हा. आण, वायर आण, माईक आण.
परतीचा प्रवास चालू झाला आहे आता.
तो नाही सर बाबा.
तर आज आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. सगळ्यांना कसं वाटलं येऊन?
मस्त.
तपू, कसा वाटला? आम्ही इथं थोडा गाड्या थंड करायला थांबलो घाटातून आल्यावर. बघू शकता तुम्ही आम्ही कसला व्ह्यू बघा, मागचा व्ह्यू. राधाबाई पण आली. दृश्य आहे आपल्या रोह्यात. खूप छान छान व्ह्यू आहेत, पण आम्हाला वेळ नाही भेटला दाखवायला तुम्हाला सगळं. वाव, इथून गेला पुढचा व्ह्यू आहे ना.
हा, मी घे आज.
यो, यो, घे ना, यो, घे ना.
कसला व्ह्यू आहे. इथे धबधबा असेल, धबधबा असायला पाहिजे. नुसता वाला वाला येतो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Poonam. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
पिल्लू बघला, पिल्लू बघला, पिल्लू. पिल्लू. माकड. उय, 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 माकड. पिल्लू घेऊन चालले का?
आणि पाऊस लागलेला आता आम्हाला फायनली. फायनली पाऊस लागलेला आम्हाला. खिंडी जाऊ, खिंडीत आम्ही खिंडीत.
तेव्हा माकड पिल्लूला घेऊन आहे.
ओवी माकडी बघ. ना आम्ही आता पोहोचल्यावर घरी. लय बेकार अवतारा झाला ना सगळ्यांचे. बघा बॅग उचलायची बारी आले.
ची बॅग गेलेली आहे. बॅग पडले गाडीतून. हे बघा, हे बघा, लढतोय बघा. बॅग गेले तर लढतोय यो.
आहे बोलतो ब्लँकेट त्याला, ब्लँकेट त्याला, ब्लँकेट.
याच्या बॅग गेल्या लढतोय बघा किती.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Poonam. Happy birthday to you.
बघा.